आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 9750193901. Sangamner तालुक्यातील नाशिक पुणे महामार्गावर चंदनापुरी घाटाच्या पायथ्याशी आनंदवाडी गावाजवळ एका चारचाकी कारनं दुचाकीला जोराची धडक दिली. तर या अपघातामध्ये सचिन बबन इगे, वयवर्षे 31, राहणार खडकवाडी, तालुका पारनेर हा तरुण जागीच ठार झालाय. घटनेची माहिती मिळताच डोळासणे महामार्ग पोलीस केंद्राच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ धाव घेतली. महिंद्रा कंपनीची गाडी क्रमांक MH 05 CM 8928 हिच्यावरील चालकानं रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून बेधडकपणे कार चालवून दुचाकीला जोराची धडक दिली. तर यामध्ये खडकवाडी येथील सचिन बबन इगे हा तरुण जागीच ठार झाला असून त्याच्या ताब्यातील हिरो होंडा स्प्लेंडर दुचाकी क्रमांक MH 16 DH 2339 हिचंही या अपघातात मोठं नुकसान झालंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.